नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा आता चिऊ कपडे धुवायला बसले. चिऊ काय आज गेली नाही, पेटी होता म्हणून. तर शिरू बी इथं बसलाय बघा राखणीला दिदीच्या. दिदीचं चाललाय झाडू मारायचं. तर पटापटा कामं करून घ्यायचे, प्याच पान भरायचे अजून. चला उरकूया आता.
तर बघा मम्मी चालली आहे दुकानात आणि दीदी कामं करते. आता दीदीला भांडी घासायचे आहेत आणि काय करणार आहे?
काय नाही.
माझी कामं झालेत, म्हणजे कपडे धुतलेत, आता किचन घासायचे आणि दीदीने आतला झाडू मारलाय, इथला झाडू मारून घे दीदी तू.
मला कुठं म्हणली पावडर?
मी नाही चालली मम्मीसोबत बाहेर, आहे ना मम्मी? मी घरात बसतीये. बघा मम्मी चालली दुकानात.
चालू भांडे कुठं चाललं? दवाखान्यात दात लावायला.
Bye mummy. Mummy mobile नाही घेऊन चालली आहे, लगेच येणार आहे ना मम्मी घरी म्हणून नाही.
जा आता आतमध्ये आणि काम कर.
हां.
भातावर लक्ष दे. 10 रुपयाचा बटाटा आणि तिने बटाटा बनवला.
हां, हे बघा.
दादा बटाटा घेऊन ये.
हां.
दोघी जेवायला बसलोय.
और सर दोनों पता नहीं यार हमको घर पर छोड़ घुमाना था, समझते ही नहीं है।
या जेवायला. भात केलाय आणि मी बटाटा फ्राय केलाय.
चलो दिखाती हूँ कहाँ है।
काव्या बघतोय. तिचा बट फिरायला गेलाय तर लोक व्हिडिओ बघतोय. भात केलाय आणि मी बटाटा फ्राय केलाय.
समझते ही नहीं है। चलो दिखाती हूँ कहाँ है।
काव्या बघतोय. तिचा बट फिरायला गेलाय तर लोक व्हिडिओ बघतोय.
तर बघा आता आले मी दवाखान्यातनं. मोबाईल नव्हता नेलेला, तिथं कोण पकडणार, परत कंटाळा बी येतो मला मोबाईल पकडायचा. तर ना दाताचं परत त्यांनी जरा हे केलं, म्हणजे सिमेंट लावलेलं ते काढलं, साफ केलं आणि लावलं. मग म्हणले दात त्या दातानेच खायला लावलं, जे साफ केलं आहे ना त्या दाताने खा, म्हणजे जर दुखला तर मग नाही लावणार, नाही दुखला ना मग दात लावणार मग म्हणले. मग बघू आज खाऊन बघूया. थोडं दुखत नव्हतं माझं, आता बी खाल्लेलं तरी बी आता त्यांचं काय असेल प्रोसिजर करत असतील. जेव थोडा वेळ अजून थांबते आणि मग जेवते. जेवली नाही अजून मी, बाहेर खाल्लेली कचोरी. आता थोडा वेळ आडवी पडते मग जेवते.
कचोरी खाल्ली तुम्ही?
भूक लागलेली माझ्या पोटात दुखायला लागलेलं.
आणि आम्हाला बसली जेवतीय.
कच्चा बटाटा आहे.
थोडासा एक दोन राहिला असेल.
हो, एक काय दोन्ही तीन आहे.
मग तेच.
खाऊ का नको मग कच्चं?
ए चिवे मम्मी तुला ते कच्चा नको देऊ. एक राहिला असेल तर.
एक कच्चं नाही, कच्चंच आहे सगळं.
नाही असेल ना ए चिवे दे. खाल्लेस ना तुम्ही?
शोधून देणार आहे.
कुठला पिक्चर आहे? Bollywood, Hollywood? Hollywood picture बी छान असतात. असं वाटतंय असं not type बांधले मी.
खूप खराब झाले, परत साफ करायला लागणार आहे. तुम्हाला हे मिनी ना, थांबा तुम्हाला दाखवते. माझी पहिल्यांदा आहे. मी 100 रुपयाला म्हणजे पहिल्यांदा कानातलं घेतलेलं आहे. हे 100 रुपयाचं कानातलं. आणि पप्पांनी एकदा, पप्पांना फक्त बोलली पप्पा घेऊन द्या, पप्पांनी एकदा लगेच दिलं. पप्पांनी पैसे काढले आणि बोलले की घे तुला काय घ्यायचं. हे पहिलेवाले जोड बी 100 रुपयाला. हे माझ्या मामीने दिलेलं मला. ड्रेस घेतलेला मामीनी, तर बोललं की तुम्हाला कानातलं वगैरे घ्या. चूल आणि मला दोघींना 30 रुपयाला. हे ना आमच्या इथं ना खूप कमीमध्ये भेटतं, असं 20, 30, 10 रुपयाला बी भेटतं त्या हे. आणि हे कानातलं हे बी 30 रुपयाला आहे. एवढं चांगलं कानातलं म्हणजे बघा ना, 30ला भेटलं. त्याच्यात जोड बघा दुसरं. हे बी मस्त आहे. यातलं कुठला आवडला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. माझं फेवरेट हे आणि हे वालं, हे वालं सॉरी. आणि हे आत्ता घेतलं, ह्याला एकदा बी नाही घातलं, ह्याला बी नाही घातलं, ह्याला घातलं मी. आत ठेवते, नाही तर मग पूर्ण काळं पडतं ते. असं बॉक्समध्ये ठेवलं मी. आज गुरुवार आहे ना, आज मंदिरात जायचं स्वामींच्या. व्ह्यू वाव, किती छान फुल आलंय, छान दिसतंय ना. आणि इथलं बसती आता साडी बघते एकदम. लाल साडी आवडली मला, हे बघते एकदा ट्राय करून, छान वाटते. पण ही मी नेक्स्ट टाईम ट्राय करते. आता मी एक वन पीस काढला आहे, माझ्या मम्मीने घेतलेला, मम्मीसाठी घेतलेला, त्यानंतर काय मम्मीने घातलाच नाही.
कशी दिसते कमेंटमध्ये सांगा. वन पीस सांगा कशी दिसते. बघा देवाला कानातलं घातलं. रील्स काढले दोन टाकते मी आणि आता काढून टाकते का की मला जायचं आहे भाजी आणायला. आज गुरुवार आहे ना, मी सांगितलं तुम्हाला गुरुवारी आज मंदिरात जायचं आहे. पटकन कपडे वाढते काढून झाले, अवतारात आली. रम रम. आता खाली जाते. खूप दिवसांनी लाईट लावली आम्ही, का की बोर्ड जळला मी तुम्हाला बोलली ना, तर त्यामुळे आता पडापडा पप्पांनी नीट केलं, त्यामुळे बघा लाईट लावली आहे. पप्पांनीच केलं नीट. मग आता आपण जाऊया खाली, चाय बी बनवते, भाजीला जाते, पटापटा आवरते आणि मंदिरात जायचं आहे. मंदिरातला म्हणजे आता ही कपडे घालून थोड्या मंदिरात जाणार आहे, दुसरी घालणार ती मी तुम्हाला दाखवते. चला करते ना आधी. येऊन बसली इथं. हाय बिली.
गाणी लावली देवाची आणि मम्मी भेंडी साफ करते, म्हणजे पाण्याने धुती या. आणि दीदी जेवण बनवते. काय बनवते या?
वांग्याचं कालवण.
जोराने बोलते काकी मम्मीने देवाची गाणी लावली म्हणून. आणि आम्ही मंदिरला बी जाणार आहे आज. मग चला मंदिरला, जेवण बनवून झालं. आणि शिरूला घरीच ठेवणार आहे.
शिरू सायकल माझ कांदा फ्राय करते आणि इथं भात. कमेंटमध्ये सांगा कुकिंगचं उद्या टाकणार आहे मी. हा तुम्ही सांगा की टाकूया नको टाकूया. ते आली आहे, मी म्हणले ना आज मंदिरात जाणार आहे, त्यामुळे आता मी कपडे घालते. आज गुरुवार आहे तर आज पिवळा रंग घालायचा असतो, पिवळ्या कलरचे कपडे घालायचे असतात. तर आता चला आता घालून आता ज्या जॉकेट घालणार आहे. छान वाटतंय ना?
जॉकेट आहे. झालं, जॉकेट घातलं ह्याच्यावरती, आता छान दिसतंय ना? चला आता मंदिरात जाऊया. मम्मी आणि शिव तयार होती, मग आता मग मंदिरात जायचं. मी निघतोय मंदिरात जायला. लवकर आली. Very fast mother. आता आरती चालू झाली आहे.
श्री स्वामी समर्थ महाराज मठ ऋषी म्हाळसाकर देण्यात आलेले आहे.
आरती झाली.
तरी उपस्थित सर्व भाविकांना, विभागाच्या नागरिकांना व स्वामी सेवकांना मी विनंती करेन की येणाऱ्या महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपण सर्वांनी सहकुटुंब सहमित्र परिवार या कार्यक्रमात सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा अजून वाढवावी. सकाळी ठीक 6 वाजता महाराजांना पंचामृत नित्यरुद्राभिषेक करण्यात येईल. त्यानंतर पूर्ण ब्रह्मा सनातना विभुवरा निर्गुण सर्वेश्वरा ओंकार आकार.
आता पाया पडायला लागला.
आता ज्यांना कुणाला स्वामी सेवेमध्ये यायचं आहे त्यांनी त्या दिवशीपासून स्वामी सेवेमध्ये जपमाळ.
दहीपुरी खायला आलोय. मम्मी शेवपुरी खाणार आहे, आम्ही दहीपुरी खाणार आहे. शेवपुरी आली, शिवचा दहीपुरी या खायला. हे किती खा, एक घे म्हणते आणि एक खाणार त्यातलं माझ्या यातलं. ती का की मम्मीकडे टिकला नाही आहे, त्यामुळे टिकला घेते मम्मी. आलो, शिरूला दूध घेतलंय बाळाला आणि चला आता घरी आलो गल्लीमध्ये. शिरू पप्पा आले.
हागलाय का काय बघा आधी.
नाही. भेंडी बनवली फ्राय आणि भाकर आणि Kalwan या सगळ्यांनी जेवायला.
Ordering it, even my hot chai was giving me the same amount of discomfort. My dentist recommended Sensodyne, so now I can be completely carefree and sip my hot cup of
तो आणि मम्मी आणि चिऊ टीव्ही बघतोय अजून बी. काय पिक्चर आहे ग नाव? नरसिंहचा पिक्चर, भूताचा आहे. नाईट सगळ्यांना. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. उद्या मी साडी घालणार आहे दिवाळी, सांगितले तुम्हाला. बघूया आता. Good night. हे बोल. Good night. Sweet dream.